कवठे यमाईत हनुमान जयंती उत्साहात साजरी. श्रीक्षेत्र यमाई देवीच्या 2 दिवसीय यात्रा उत्सवाला भव्य सुरुवात. पालखी सोहळा, बैलगाडा शर्यती आणि लोकनाट्यानं यात्रेला उत्साहाचा शिडकावा. शिरूर तालुक्यातील कवठे यमाई इथं चैत्रशुद्ध पौर्णिमा व हनुमान जयंतीच्या निमित्तानं श्रीक्षेत्र यमाई देवीच्या 2 दिवसीय यात्रा उत्सवाला आज मंगलमय सुरुवात झाली. सकाळी गावातील ऐतिहासिक मारुती मंदिरात बजरंग बलीचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर सकाळी 8 वाजता देवीची भव्य पालखी मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात व उदे उदे जगदंबेच्या जयघोषात सुरू झाली. दुपारी 12 वाजता यशस्वीरित्या पूर्ण झाली. यात्रेकरू आणि ग्रामस्थांचा पालखी सोहळ्यात उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. यामध्ये महिलांची विशेष उपस्थिती होती. उन्हाच्या तीव्रतेनंतरही उत्सवात लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यात्रेच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे रत्नपारखी बंधूंनी यात्रेकरूंना थंडगार पेय वाटप करून सेवा केले. दरम्यान गावापासून 3 किलोमीटर अंतरावर देवीच्या मंदिराजवळ सकाळपासूनच बैलगाड्यांच्या भव्य शर्यती सुरू झाल्या. या शर्यतीसाठी शेतकऱ्यांचा आणि तरुणांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. मनोरंजनाचं खास आकर्षण. यात्रा उत्सवानिमित्त आज रात्री मंदिराजवळ लोकनाट्य सादर होणार असून उद्या दुपारी पारंपरिक कुस्त्यांचा भव्य आखाडा रंगणार आहे. त्यानंतर यात्रा उत्सवाची औपचारिक सांगता होईल. INDIA NEWS R7 विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेटे, शिरूर, पुणे.